नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आता कांदा लागवड करून साधारणतः आपले पंचेचाळीस ते पन प- पन्नास या दिवसांदरम्यान आपला कांदा झालेला आहे. कांदा पिकासाठी आता आपल्याला जे आपण पहिल्यापासून सुरुवातीपासून लागवडीपासून ते आत्तापर्यंत जे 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 आपण ट्रीटमेंट केली किंवा जे जे आपण त्यामध्ये नियोजन केलं ते आपण सगळं आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगितलेलं आहे. तर साधारणतः आपण जास्त काही म्हणजे हे नाही केलेलं, जास्त काही आपण दुसरं एक्स्ट्रा जे म्हणतो ते काही नियोजन केलेलं नाही आहे. रेग्युलर पद्धतीने पारं पारंपरिक पद्धतीने इथून मागं जे आपले जुने लोक करत होते त्याच पद्धतीने आपण केलेलं आहे. कारण इथून मागं काय झालं मित्रांनो, दुकानदार सांगणार हे वापरा ते वापरा, असं करून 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 आपण पूर्ण त्याचं गणितच बिघडून टाकलं. ते त्यामुळं आम्ही यावर्षी असं ठरवलं इथून मागं जे आपले जुने माणसं जे करीत होते, आपले वडील वगैरे जे करीत होते ते आपण त्याच पद्धतीने चालणार आहेत. आणि आता त्याचा रिझल्ट आज बघू शकता तुम्ही. तर साधारणतः ही आपली सत्तावीस डिसेंबरची लागवड आहे. साधारणतः आपले अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास दिवस असे हे झालेले आहे. तर त्या त्या हिशोबाने कांद्याची ग्रीनरी किंवा डेव्हलपमेंट ती तुम्ही पाहू शकता. हे अतिशय छान आणि उत्कृष्ट पद्धतीने ही झालेली आहे. याला दुसरं आपण काही फक्त एक फवारणी घेतलेली, ती पण फवारणी आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मेन्शन केलेली. तर दुसरं आपण याला पहिला डोस एक फवारणी आणि आत्तापर्यंत पाणी सोडून याला दुसरं काहीही केलेलं नाही. तरी पाहू शकता मित्रांनो आपल्या प्लॉटची ग्रीनरी आणि डेव्हलपमेंट, हाईट वगैरे सगळ्या गोष्टी, फोटो वगैरे पण त्याला एकदम छान झालेला आहे. कोणत्याही करप्याचा काही प्रादुर्भाव झालेला नाही आहे. म्हणजे जर नियोजन व्यवस्थित असलं तर आपल्याला जास्त खर्च करायची काही जास्त गरज लागत नाही आपल्याला. तर त्या हिशोबाने आपण काय केलेलं मित्रांनो, आता आपण याला दुसऱ्या डोसाचं म्हणजे दुसऱ्या खताचं दुसऱ्या डोसाचं आपण नियोजन करणार. कारण आपण कांद्याला दोन डोस, एक तर आंब आंबवणीच्या वेळेसचा एक डोस आणि आत्ताचा ह्यो खरं तर पस्तीस चाळीस दिवसानंतर किंवा पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान द्यायला पाहिजे होतं, पण थोडासा उशीर झाला आपल्याला. तर साधारणतः यामध्ये आपण काय घेणार मित्रांनो, तर एकरी प्रमाण सांगतो मी तुम्हाला. एकरी प्रमाणमध्ये आपल्याला आठ एकवीस एकवीस ही जी एक खताची बॅग आहे ही एक घेणार आहोत आपण. एक दहा सव्वीस सव्वीस महाधन कंपनीचं किंवा कोणत्याही कंपनी घेतलं तर चालतंय, तर ते एक एक बॅग घेणार आहे. आणि यामध्ये आपण पी डी एम पोटॅश, जे पी डी एम पोटॅश म्हणतो के के एम बी, तर ते त्याची एक गोणी या पद्धतीने आपण हे घेणार आहोत. आणि जे आपले कांद्याचे साठवणुकीच्या वेळेस टिकवण क्षमता चांगली राहावी यासाठी आपण सल्फर हे पण यामध्ये आपण घेणार आहोत. तर अशा पद्धतीचा आपण हा डोस आहे. दुसरा आपण यामध्ये काहीही घेणार नाही. आणि हा प्लेन डोस जरी केला तरी माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या अनुभवानुसार हे सफिशियंट आहे आपल्या कांद्याला. कारण बाकी जे सगळे घटक आहेत ते पीक नॅचरल पद्धतीने आपोआप हे पद्धत नॅचरल पद्धतीने ते घेतं ते. तर यामध्ये आपण एकरी याकरता हा डोस बेसल डोस घेणार आपलं सॉरी हा दुसरा डोस घेणार आहोत. तर आणि तो मारून नंतर आपला जे काढणीचा नंतरचं जे काय आपलं पुढचं जे नियोजन असेल किंवा फवारणी नियोजन असेल, पोसण्यासाठी त्याला काही फवारणी वगैरे असेल तर हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला ही सांगून देणार आहोत. तर या पद्धतीने आपल्या खताचा हा दुसरा डोस घ्यायचा आहे. तर आता जर विचार केला आपण तर आठ एकवीस एकवीस यामध्ये मायक्रोन्युट्रंट वगैरे हे सर्व आहे, क्वालिटी बेस खत येते. दहा सव्वीस सव्वीस काय होतं, थोडंसं चेंजिंगमध्ये जर घेतलं ना तर प्रत्येक कंप प्रत्येक जे मिश्र खताचे ग्रेडचा गुणधर्म वेगवेगळे असतात. त्या पद्धतीने आपल्याला दहा सव्वीस सव्वीस हे चांगलंच आहे, पण आपण त्याला ॲडमध्ये म्हणून आपण आठ एकवीस एकवीस पण यावेळेस घेतलेलं आहे. त्यामध्ये मायक्रोन्युट्रंटची कमतरता पूर्ण होऊन जाणार आहे. दहा सव्वीसमध्ये पोटॅश फॉस्फरसचं प्रमाण चांगलं असणे ते पण होऊन जाणार आहे. आणि के एन बी पोटॅश म्हणजे जी पोटॅशची जी पोटॅश आपल्या जमिनीत भरपूर आहे, पण पोटॅ पोटॅशची जी उपलब्धता जी होत नाही त्याकरता आपण ते के एन बी जे बॅक्टेरियासहित जे पोटॅश आहे ते आपण घेणार आहे. ते ह्युमिक पण आपल्याला थोडं काम करतं ते. आणि सल्फर हे जी टिकवण क्षमता आपली कांद्याची टिक टिकवण क्षमता वाढावी यासाठी आपण सल्फर हे एकरी पंचवीस किलो याप्रमाणे हा हा डोस घेणार आहोत. तर जसं आता पुढचं काय नियोजन फवारणी नियोजन होईल किंवा दिवसाप्रमाणे जसं नियोजन होईल पोचण्यासाठी किंवा काय करावं तर मी आपल्या व्हिडिओच्या किंवा चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवेल. धन्यवाद.